सध्या पावसाळा सुरू झाल्याने भाजीपाल्याच्या दरात चढउतार दिवसेंदिवस होत आहे. अवकाळी पाऊस आणि आता पडणाऱ्या कमी जास्त पावसामुळे भाज्यांची आवक कमी होत असल्याने भाज्यांचे दर दुपटीने वाढले आहेत आणि त्याचा त्रास ग्राहकांप्रमाणे विक्रेत्यांना देखील होत आहे. महागाईमुळे धंदा एकदम कमी झाला आहे. अर्धा किलो भाजी घेणारे पाव किलो भाजी घेत आहेत. 10 लोक येतात, त्यातला फक्त एक जण खरेदी करतो, बाकीचे 9 जण विचारून पुढे जातात, अशा प्रतिक्रिया आता विक्रेत्या वर्गातून येत आहेत. टोमॅटो, मिरची यासह जवळपास सगळ्या भाज्यांचे दर वाढले आहेत. जी भाजी 10 रुपयांना मिळायची ती आता 50 रुपयांवर गेली आहे. पावसामुळे या भाज्यांचे दर वाढले असून दरवर्षी आम्हाला या महागाईचा सामना करावा लागत आहे, अशी प्रतिक्रिया विक्रेत्यांनी केली आहे. तर ग्राहकांनाही या महागाईचा सामना करावा लागत आहे. अचानक भाजीच्या दरात वाढ होत असल्याने दर महिन्याच्या घर खर्चाचं गणित बिघडतं. आम्हा मध्यमवर्गीय लोकांनाही भाज्यांचे दर वाढलेले परवडत नाहीत. एकीकडे वेतन कमी आणि दुसरीकडे भाज्यांचे दर वाढत असल्यामुळे जास्त त्रास सहन करावा लागत आहे. परंतु दररोज लागणारी गोष्ट भाजी असल्यामुळे कितीही महाग झाली तरी घ्यावीच लागत आहे, अशी प्रतिक्रिया ग्राहक वर्गातून होत आहे.
तुमची काय प्रतिक्रिया आहे?
अहो, आमच्या मिडल क्लास लोकांना हे भाज्यांचे दर परवडत नाही पहिली गोष्ट म्हणजे. आणि हे पावसाळ्यातच नेहमी वाढतात. का वाढतात ते आता माहिती नाही, की टेम्पो ते थांबून ठेवतात ते काय करतात ते माहिती नाही. की नंतर मग असे पावसाळा एकदम चालू झाला ना की मग ते सगळे बाहेर काढतात आणि ते सडलेले असतात, मग त्याचे भाव वाढतात त्याच्यानंतर. असं का करतात ते माहिती नाही.
काय त्रास सहन करावा लागला तुम्हाला?
आता बघा, आम्हाला इन्कम कमी, आम्हाला वेतन कमी आहे आणि भाज्या एवढ्या महाग आहेत, तरी पण आपल्याला काय आता रोजच्या डेली यूजला लागतात त्यावर घ्यावंच लागतं, मग ते सहन करावंच लागतं ना आम्हाला. काय करणार, नाविलाज म्हणून घ्यावं लागतं, कुणाला सांगणार ना घेऊन. मग आता हे टमॅटोचे भाव हे 100 रुपये किलो परवडतंय का आमच्यासारख्या मिडल क्लास लोकांना? हा, कांद्याचे भाव वाढतात, लसूणचे भाव वाढतात, कमीच व्हायला बघत नाही. मग आता काय करणार तर मग आम्हाला नाविलाज काय करणार, महाग असेल तरी घ्यावंच लागतं.
सर अभी वटाना 200 रुपये किलो, फरसी 200 रुपये किलो है, भिंडी 80 रुपया 100 रुपये किलो है, वांगी 60 रुपये किलो है। हर भाजी का भाव डबल टिबल है। तो हिसाब से दिक्कत आ रही है धंधे में। हमको सबसे ज़्यादा तकलीफ होती है गिराक से ज़्यादा, क्योंकि जहाँ 50,000 का माल आता है उधर 80-90 हज़ार का माल जाता है। फिर उसके बाद में धंधा भी गिराक भी सोच सोच के लेता है कि लेके नहीं ये भाव से। अभी कैसा आधा किलो लेने वाला आदमी पाव किलो लेगा, यानी कॉम्प्रोमाइज़ में अभी चालू है धंधा, यानी बहुत स्लो हो गया है महंगाई की वजह से। हर एक सब्जी का रेट बढ़ा हुआ है, कोई भी सब्जी सस्ती नहीं। टमाटर 100 रुपये किलो हो गया है, कांदा 60 रुपये किलो है, आलू 40 रुपये किलो है, वटाना 200 रुपये किलो है, फरसी 200 रुपये किलो है। हर एक चीज़ का भाव ऊपर है अभी फ़िलहाल। अब कब तक चलेगा ये मालूम नहीं है।
हर आदमी यानी ये परेशान है, धंधे वाले भी परेशान है, लेने वाले भी परेशान है कि इतना महंगा है तो क्या हिसाब से ले। हर 10 आदमी बात करेगा, भाव करता है तो उसमें एक आदमी लेता है, बाकी 9 आदमी खाली पूछ के चले जाते हैं। ऐसे चालू है धंधे पानी की, बहुत कंडीशन ख़राब चालू है अभी फ़िलहाल।
पड़ा है कि बारिश नहीं हुआ है, टाइम से बारिश नहीं हुआ है, उसके वजह से सब महंगा हो गया है। टमाटर महंगा है, धनिया महंगा है, मिर्ची महंगा है, यानी हर एक भाजी महंगा है। जो 10 रुपया में आ रहा है वो आज 50 रुपया है, और जो 20 रुपया पाव किलो मिर्ची आज वो 40-50 रुपया पाव है। बारिश हुआ नहीं उसके कारण से, ऐसा कुछ ये नहीं है। ये दर साल महंगा होता है। अभी ये सस्ता बोलेगा टाइम से, जब बारिश रुकेगा, ठंडी पड़ेगा, तभी रेगुलर सस्ता होएगा, इसके अलावा पहले होएगा नहीं। कितना भी हो, दिक्कत ये होती है, टाइम से बारिश होएगा तो खेती होएगा तो माल आएगा तो हम सस्ता होएगा, और जब माल नहीं है तो सस्ता कहाँ से होएगा। 10 गड्डी माल है, 100 जन खरीदी करने वाले तो बढ़ने वाला है, ऐसा तो नहीं है। हाँ, टाइम से बारिश हो गया, माल तैयार हो गया तो भाजी गिरेगा, सस्ता हो जाएगा, सब सस्ता हो जाएगा। आज के तारीख में टमाटर भी महंगा है, टमाटर है नहीं मार्केट में। बारिश होता है पहला मार्केट ख़राब हो जाता है, क्यों? उसका झाड़ नहीं टिकता है, पहला गर्मी ठंड से ख़राब होते हैं, इसलिए टमाटर भी महंगा होएगा।
Loknayak news.